मालेगाव तालुक्यात दहा लाखांच्या बनावट चलनी नोटा जप्त, मध्य प्रदेशातील दोन आरोपी अटकेत. मालेगाव तालुका पोलिसांची उत्कृष्ट कारवाई. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मालेगाव तालुका पोलिसांनी बनावट चलनी नोटांचा मोठा साठा उघडकीस आणत दोन परराज्यातील आरोपींना अटक केली आहे. पोलिसांनी मुंबई आग्रा महामार्गावर सापळा रचून तब्बल दहा लाख रुपये किमतीच्या बनावट पाचशे रुपयांच्या चलनी नोटा जप्त केल्या आहेत. मालेगाव तालुका पोलीस ठाण्यात मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पेट्रोलिंग दरम्यान ए वन सागर हॉटेलसमोर दोन इसम संशयास्पदरित्या आढळून आले. पोलिसांनी त्यांना थांबवून विचारपूस केली असता ते मध्य प्रदेशातील नझीर अक्रम मोहम्मद अय्यूब अन्सारी, चौतीस वर्ष, राहणार मोमिनपुरा बुरहानपूर आणि मोहम्मद जुबेर मोहम्मद अशरफ अन्सारी, तेहतीस वर्ष, राहणार हरीरपुरा, वार्ड क्रमांक एकतीस, बुरहानपूर असल्याचं समोर आलं. दोघांची झडती घेतली असता त्यांच्या ताब्यातून पाचशे रुपये दराच्या दोन हजार बनावट नोटा, एकूण दहा लाख रुपये, मोबाईल हँडसेट व एम्पेक्स कंपनीची बॅग असा एकूण दहा लाख वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. नोटांच्या तपासणीअंती त्या पूर्णपणे बनावट असल्याचं स्पष्ट झालं. या प्रकरणी भारतीय चलन कायदा व भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे एकोणऐंशी, एकशे ऐंशी व तीन ऑब्लिक पाच अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली आहे. न्यायालयानं आठ दिवसांची त्यांना पोलीस कोठडी मंजूर केली आहे. सदर आरोपींनी या बनावट नोटा कुठून आणल्या व कुठे विक्री करणार होते याचा सखोल तपास पोलीस उपनिरीक्षक तुषार भदाने हे वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली करत आहेत. ही मालेगाव तालुका पोलिसांची कारवाई जिल्ह्यातील अवैध चलन प्रसाराविरुद्ध मोठं यश मानलं जात आहे. India Super News मराठीसाठी मालेगाव प्रतिनिधी इम्रान शेखसह मुनेर सय्यद.
एकोणतीस तारखेला मालेगाव तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मुंबई आग्रा महामार्गावर ए वन सागर या हॉटेलच्या समोर दोन संशयित व्यक्ती या आमच्या पेट्रोलिंग पार्टीला आढळल्या. त्यांच्याकडील एका बॅगमध्ये झडती घेतली असता त्याच्यामध्ये साधारणतः दहा लाख रुपयाचा मुद्देमाल हा मिळून आलेला आहे. पाचशे रुपयाच्या दोन हजार नोटा त्या ठिकाणी होत्या. त्याचं व्हेरिफिकेशन केले असता त्या संपूर्ण नोटा ह्या बनावट असल्याचे निदर्शन झालेले आहे. हे दोन व्यक्ती नजीर अन्सारी आणि मोहम्मद अन्सारी हे बऱ्हाणपूर, मध्य प्रदेश या ठिकाणचे रहिवासी आहेत. यांच्या कब्जातून संपूर्ण मुद्देमाल आणि दोन मोबाईल फोन हस्तगत करण्यात आलेले आहेत. या नोटा मध्य प्रदेशपेक्षा इतर राज्यातून आणलेल्या असाव्यात असा आतापर्यंतच्या तपासामध्ये काही गोष्टी समोर आलेल्या आहेत. त्यांनी हा मुद्देमाल याच मालेगावच्या ठिकाणी किंवा नाशिक जिल्ह्यामधील एका व्यक्तीला देण्यासाठी त्यांनी या ठिकाणी आणला होता अशी माहिती समोर येत आहे. याबाबत मालेगाव तालुका पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी प्रीतम चौधरी हे याबाबतचा अधिक तपास करत आहेत. आरोपींना आठ दिवसाचा पी सी आर मिळालेला आहे.